ठिकाणी जी लिंक दिसत आहे सुरुवातीला तुम्हाला त्या लिंकवर क्लिक करायचंय आणि तुम्हाला सुरुवातीला पेमेंट करून घ्यायचं. तर त्या ठिकाणी लिंकला ओपन केल्याच्या नंतर पेमेंटच्या या प्रकारचं सर्व पेजेस तुमच्या समोर ओपन होईल. पेजेस ओपन झाल्याच्या नंतर त्यामध्ये पहा जी माहिती ती सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे, कारण सुरुवातीला तुम्हाला फॉर्म भरायचा नाही, तर अगोदर तुम्हाला दोनशे रुपयाचे पेमेंट करायचे आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. काही विद्यार्थी सरळ जर फॉर्म भरायचा प्रयत्न करत असतील तर सरळ तुम्हाला डायरेक्ट फॉर्म भरता येणार नाही. सर्वात अगोदर पेमेंट्स करा. पेमेंट करण्यासाठी त्या लिंकवर यायचं. लिंकवर आल्याच्या नंतर या पद्धतीनं तुम्हाला संपूर्ण माहिती भरायची. तुमचं नाव असेल, फर्स्ट नेम तुमचं नाव टाकायचं, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर last name, address, pin code, mobile number, email I D, date of birth, Aadhaar card number या पद्धतीने टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअल ठेवायचं, नेम टाकायचं, पुन्हा date of birth, mobile number, email I D, captcha टाकायचं आणि नेक्स्ट करायचं, सबमिटवर नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक I D तुम्हाला मिळेल आणि त्या आय डीचा वापर आपल्याला आता समोर करायचा आहे. पाहूत मग या ठिकाणी कशा पद्धतीने समोर तुम्हाला त्या ठिकाणी त्या आय डीचा वापर करायचा आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं आहे, बॉम्बे हायकोर्टाची लिंक ओपन करायची आहे आणि अप्लाय नाव नाववर अप्लाय ऑनलाईन या बटनवर तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचं. क्लिक करा, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर पुन्हा या प्रकारचं पेजेस तुमच्या समोर ओपन होईल. आता ह्या ठिकाणी मात्र रजिस्ट्रेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, पेमेंटवर क्लिक करायचं नाही, कारण आपण आता काय केलेले आहे, पेमेंट्स केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता सरळ सरळ रजिस्ट्रेशनवर या ठिकाणी क्लिक करायचं. आता या ठिकाणी मात्र तुमचा व्यवस्थित फॉर्म काय झालेला आहे, ओपन झालेला आहे. आणि आता ओपन फॉर्म झालेला असताना तुम्हाला हा फॉर्म व्यवस्थितरित्या न चुकता भरायचा आहे, कारण ह्या फॉर्मवरच तुमचं भविष्य आहे. का भविष्य असं का सांगतो, कारण की कोर्टामध्ये माहिती तंतोतंत चेक केली जाते शॉर्टलिस्ट करत असताना, त्याच्यामुळे चुका होऊ नये म्हणून ह्या ठिकाणी जेवढी काय माहिती आहे ती संपूर्ण माहिती स्पेलिंग न चुकता व्यवस्थित करेक्टली तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. पहा, पोस्ट क्लर्क ऑटोमॅटिक नेम टाका, पोस्टल ॲड्रेस टाका तुमचा संपूर्ण, पुढे डिस्ट्रिक्ट ॲड्रेस जे असेल, पिनकोड, जिल्हा संपूर्ण टाका, ईमेल I D न चुकता टाका, मोबाईल नंबर टाका, जेंडर्स, त्याच्यानंतर रिजन, कॅटेगरी ऑफ कास्ट या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी भरायच्या आहे. तसेच पुढे डेट ऑफ बर्थ आहे, डेट ऑफ बर्थ टाका. ही संपूर्ण माहिती व्यवस्थित टाका, नॉर्मल माहिती तुम्हाला माहीतच आहे ही माहिती. त्यानंतर समोर दिसत आहे तुम्हाला लग्न झाले आहे किंवा नाही, मॅरिड अनमॅरिड ते टाका. त्याच्यानंतर डोमिसियल यस महाराष्ट्राचे आहे. त्याच्यानंतर एस एस सीट नंबर दहावीचं तुम्हाला काय करायचं या ठिकाणी सीट नंबर टाकायचं आहे तुमचं. आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची प्रोसेस पुढची आहे, क्वालिफिकेशन टाकायचं. क्वालिफिकेशन टाकत असताना तुम्हाला टाकायचं दहावी सुरुवातीला, त्याच्यानंतर बारावी, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन आणि त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन. या पद्धतीनं सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. तसेच या ठिकाणी माहिती भरत असताना सुरुवातीला एस एस सी टाकले, एच एस सी घ्यायचं असेल तर ॲडवर क्लिक करायचं. अशा पद्धतीनं क्लिक करत तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी व्यवस्थित भरायची आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरून झाल्याच्या नंतर पुन्हा बघा खाली आहे does candidate work in any state government department आहे का, नो करा. त्याच्यानंतर पुढे does candidate has experience related to post, जर तुम्हाला क्लर्क रिलेटेड पोस्टचे एक्सपिरियन्स असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक्सपिरियन्सची माहिती सर्व काय करू शकता, भरू शकता. जर नसेल तर नो करा. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा इथं सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक पहा. State particulars of typing shorthand qualification Marathi and English हे कंपल्सरी आहे. काय क्वालिफिकेशन आहे, मराठी टायपिंगची थर्टी पाहिजे आणि इंग्लिश फोर्टी पाहिजे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला मराठी थर्टी आणि त्याच्यानंतर इंग्लिश फोर्टी, जे काय सर्व मार्क इयर व्यवस्थित तुम्हाला काय करायचंय भरायचं आहे. आणि ऍड करून सुरुवातीला मराठी टायपिंग ऍड केली, इंग्लिश करण्यासाठी ऍड वर क्लिक करून पुन्हा तुम्ही काय करू शकता, इंग्लिश फोर्टी, फिफ्टी असेल तर फिफ्टी आणि सिक्स्टी असेल तर सिक्स्टी, अशा पद्धतीने सर्व टायपिंगशी रिलेटेड तुम्ही माहिती या ठिकाणी व्यवस्थित भरून घ्यायची आहे. पुढचा पुढचा कॉलम आहे state particular of computer course. तर M S C I T M S C I T आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. Name of the course M S C I T, त्याच्या सर्टिफिकेट इश्यूड बाय, ज्याद्वारे तुम्हाला सर्टिफिकेट मिळालेलं असेल ते एम एस सी I टीच आहे. तर अशा पद्धतीने जेवढे काही संस्था तुम्हाला दिलेले जे तर तुम्ही तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल ऍड मध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही ऍड करू शकता. संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही काय करा एम एस सी I T ची भरून तुम्हाला टाकायची आहे आणि कंपल्सरी आहे M S C I T. आता पुढे एम एस सी I T ची माहिती भरल्याच्या नंतर पुढचा कॉलम बघा, जर क्रिमिनल केस वगैरे असेल नसेल किंवा असेल असं विचारत आहे, नो करा त्या ठिकाणी.
आता पुढे जे कॉलम्समध्ये माहिती आहे ती माहिती आहे चरित्र प्रमाणपत्रासाठी असणार आहे. तर दोन महान व्यक्तींचे आपल्याला त्या ठिकाणी साईन, त्यांचं मोबाईल नंबर, त्यांचं ॲड्रेस, त्यांचं नाव, ऑक्युपेशन सर्व माहिती त्या ठिकाणी लिहायची आहे आणि स्वतः आपल्याला चरित्र प्रमाणपत्रावर घ्यायचे आहे त्यांनी जे ॲडव्हर्टाईजमध्ये दिलेले आहे. त्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरताना त्यांची संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायचं आहे, त्यानंतर तुम्ही ती साईन घेऊ शकता.
त्याच्यानंतर फी डिटेल्स. आता आपण ह्या ठिकाणी सुरुवात ह्या ठिकाणी सुरुवातीला पेमेंट्स गेटवे तर ऑलरेडी आलेला आहे, S B I collection reference number. आता तुम्हाला पेमेंट केल्याच्या नंतर रेफरन्स नंबर मिळालेला आहे, तो रेफरन्स नंबर मात्र तुम्हाला S B I collect reference number या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, टाकायचं आहे तुमचा रेफरन्स नंबर आणि फोटो ऍड करायचे, सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी ऍड करायचे, कॅप्चर टाकायचं आहे, ॲग्री करून तुम्हाला काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. अशा पद्धतीने ते भरून घ्यायचं आहे.